Hello all, welcome to my channel. ही जी चमचमीत भाजी तुम्ही बघताय ना, ही शेंदड्यांची भाजी आहे. तर चला मी तुम्हाला सांगते हे कसं बनवलं जातं. तर शेंदड्या अगोदर कापून घ्यायचा स्वच्छ पाण्याने, त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आणि धुवून ते बाजूला ठेवून द्यायचं. आणि नंतर काय करायचं, लसूण थोडा टाकून, तीळ टाकून आणि थोडी लाल तिखट असते आपली ती मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि ते जो मसाला बनतो तो तेलात परतू द्यायचा आणि त्यात नंतर हे जे कापलेल्या शेंदड्या आहेत त्या टाकायच्या आणि सोबतच ही भाजी चवळी लावून करतात. तर चवळी जरा पाण्यात उकळून घ्यायची आणि शिजली की मग ते काढून घ्यायची आणि जेव्हा आपण या शेंदड्या टाकतो त्यासोबतच चवळी टाकून द्यायची. ते तेलात थोडंसं परतू द्यायचं, त्याला तेल सुटेपर्यंत आणि नंतर गरम पाणी करून त्यात टाकून द्यायचं. मस्त बनते ही भाजी. आणि सोबतच ही जी दुसरी रेसिपी आता तुम्ही बघताय, हे ना ठेचा बनतोय. तर काय केलं आहे, तेलात जरा लसूण, जिरं मोहरी टाकलं आहे, नंतर थोडा टमाटा परतायला टाकला आहे, तो थोडा तेलात होऊ द्यायचा छान. आणि मग नंतर मिरची जी आहे त्याला थोडी परतून घेतली आणि ते मस्त असं थोडं मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे आणि मग ते तेलात टाकून थोडं परतू द्यायचं आणि ते परतल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, हळद टाकायची, थोडी धने पावडर टाकायची, ते मिक्स मिक्स करून छान असं परतू द्यायचं जरा वेळ. आणि नंतर थोडंसं बेसनपीठ टाकायचं. बेसनपीठ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर टाकू शकता, पण बाइंडिंगसाठी आणि एक छान अशी चव येते, त्यामुळे बेसनपीठ टाकायला काही हरकत नाही. आणि मस्त ते होऊ द्यायचं छान असं ड्राय बनतो हा ठेचा. आणि त्यात नंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोथिंबीर चिरून टाकू शकता. अप्रतिम असा लागतो हा ठेचा. तुम्ही ना कळण्याच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीची भाकरी तुम्हाला आवडत असेल तुम्ही खाऊ शकता. इवन पोळीसोबत पण तुम्ही खाऊ शकता, बट मला तरी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याच्या भाकरीसोबत आवडतं. आणि खूप सुंदर असा हा ठेचा लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.